हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, मगाशी लाईव्ह आली होती बरं का मी. आता मी महत्वाचं बोलणार आहे सगळ्यांना. मगाशी मी लाईव्ह आली होती तेव्हा एक कोण टरमाळ होतं, मला माहीत नाही, पण आता मला सगळ्या भावांना बहिणींना विचारायचंय की मी आजपर्यंत असं जातीवर व्हिडिओ बनवल्यात का? जाती असं म्हणजे आता मी तर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर मी काय जात पात मानत नाही बरं का. मी दोनच जाती मानती, एक स्त्री आणि एक पुरुष. ही लोकांनी जाती पाडल्या त्या आणि त्यात जाती भेद करून आहे ना एकामेकाला आहेत ना टार्गेट करतात बरं का. आता माझं शिक्षण तर एवढं झालं नाही, त्याच्यामुळे मी काय एवढं ज्ञान ज्ञान गुण वाटणार नाही. आणि मी काय भावा बहिणीनं राजकारणी नाही किंवा काय नाही. आता मला तसला जातीभेद वाद विवाद तसल्या काय जमत नाही आणि मी काय असल्या गोष्टींवर लक्ष पण देत नाही. पण एक कोण बावळाट होतं, मगाशी लाईव्हला आलं होतं. आता मेन गुण तर बऱ्याच बहिणी होत्या बरं का लाईव्हला, त्यांनी पण वाचली त्याच्या कमेंट आणि त्याच्यावर मी लाईव्हला पण त्याला उत्तरं पण दिलेलं आहेत त्याच्या भाषेत. तर भावा बहिणींनो, तुम्हाला सांगते, ही लोक आहेत ना विनाकारण. आता मी पहिल्यापासूनच माझी हो का, मी माझ्या भाषेवर माझा मला अभिमान आहे, माझ्या भाषेवर मला माझ्या गर्व आहे. आणि का नाही नसावा, असायलाच पाहिजे. आपण दिखावा करत नाही कुठल्या गोष्टीचा, जी रिअल आहे ती रिअल आहे. आणि मी आजपर्यंत जी रिअल आहे तीच रिअल दाखवलेलं आहे सगळ्यांना. मी काय तसलं तोंडावे एक महाग एक तसलं नाही. आता शुद्ध बोलायला काय एवढं जड नाही, शुद्ध बोलायला सगळ्याला येतं. पण आम्हाला आमच्या भाषेवर गर्व आहे, आम्हाला आवड आहे आमची भाषा, आम्हाला बोलण्यात कुठला संकोच वाटत नाही. मग ह्या बुजगावण्याला कशाला वाटाय पाहिजे? तर आता मगाशी ज्या वेळेस मी लाईव्ह आली होती त्यावेळेस ती बुजगावणं काय म्हणतंय की तुम्ही लोक आहेत ना, किती जरी शिकला सवारला, किती जरी मोठं झाला तरी तुमची जात आहे ना कुठं जरी उभा केली तरी लगेच ओळखू येणार. असं ती जी बुजगावणं होतं ना त्याचं म्हणणं आहे. राजेंद्र का काय त्याचं नाव होतं बघा, नागपूर राजेंद्र असं काहीतरीच नाव होतं त्याच्या आयडीला.
तर त्या बुजगावण्याला मगाशी मी लय बोललेली आहे, त्याची लायकी दाखवलेली आहे आणि ती जातीवर लय बोलत होतं. पण भावा बहिणीनं आता आपण तुम्ही तर बघितलं, तुमची पूनमताई कधी आहे ना अशी म्हणजे जातीवर ह्याच्यावर कधी व्हिडिओ बनवत नाही. कुणाचं काय असं विरोध पार्ट्या कुणाचं काय चाललं तरी असल्या विषयावर कधी मी व्हिडिओ बनवलं बी नाही आणि बनवत पण नाही आणि मला आवडत पण नाही. विषय म्हणजे त्यो आहे. तर आता ही जातीभेद करणारी चार दोन टकूची कुत्री, ह्यांना काय वाटतं आणि काय नाही. अरे जी आमची जात आहे त्याच्यावर आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. आम्ही काय आमची जात झाकून लपून ठेवत नाही. ज्या ज्या घरात आमचा म्हणजे आमच्या जातीत आम्हाला जिथं जन्म झाला ना त्याच्यावर आम्हाला अभिमान आहे. आम्ही काय आमची जात झाकून लपून ठेवत नाही. आणि राहिला विषय तर जातीभेद करायचं तुमच्यासारख्या कुत्र्यांची कामं, आमची नाही. कारण की आम्ही आहे ना मनुष्य, मनुष्य ह्या जातीवर विश्वास ठेवतो, आम्ही बाकीच्या जातीवर विश्वास ठेवत नाही. माझं तर माझं शिक्षण नाही भावा बहिणीनं झालं, पण मी आहे ना जातीत म्हणाय गेलं तर मी दोनच जाती मानती, स्त्री आणि पुरुष. ह्या दोनच जाती देवाने दिलेल्या आहेत ना, त्या दोनच जाती आहेत. ह्या माणसांनी जाती पाडलेल्या आहेत, मी अमक्याचा, मी तमक्याचा, मी फलाण्याचा, मी बिस्ताण्याचा असं. तर तुम्ही सांगा भावा बहिणीनो, आता ह्या जातींवर झालं तर त्यांनी जातीवर मग अशी लाईव्हला लय काय काय बोलत होतं ती बुजगावनं. हा, मी तर म्हणलं तू खरं म्हणलं तर त्याची पैदास म्हणजे कुत्र्याचीच आहे. कुत्र्याचं ठेम त्याच्या आईने पाडून घेतलं आणि त्याचा एकमेव पैदास झालेलं ती होतं. कारण की आजकालच्या म्हणजे आजकाल आहे ना सगळी माणसं मिळून मिसळून सगळी जगदुनिया अशी मिळून मिसळून राहते. आजकाल जाती भेद ही कुणी करत नाही आणि करायला नाही पाहिजे पण नाही. कारण की देवाने घडवलेल्या दोनच जाती आहेत. पण ही माणूस आहे ना माणूस एक नंबरचा हलकट माणसं असते ती, की त्यांना काय वाटतं आणि काय नाही देव जाणं. तर भाऊ बहिणीनं तुम्ही माझं व्हिडिओ आतापर्यंत बघितलं, मी असं आणि किती बी काय असू द्या, मी कधी असं व्हिडिओ पण असं आता एक अभिमानाने मला लाईव्हला कमेंट आल्यावर जय भीम मी म्हणत असते, जय भीम जय लहूजी. आणि तुम्हाला सांगती म्हणजे प्रत्येक जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, जय मल्हार असं जी ती आपापल्या ज्या जातीत, म्हणजे ज्यांच्या जाती ज्या आहेत ते त्याच्या द्वाराने कमेंट करत असतात मला. तर मी कधीच कुठल्या असं ह्याला ही केलं नाही की मी त्यांच्या कमेंटला रिप्लाय दिला. त्याच पद्धतीनं जशा मला कमेंट येत्या, जय भीम म्हणलं तर जय भीम म्हणती, जय लहूजी म्हणलं तर जय लहूजी म्हणती, जय शिवराय म्हणलं तर जय शिवराय म्हणती. तर तुम्हाला सांगती, इतकी मेंटल माणसं आहेत. तर आता माझी बोली भाषा जरा गावठी आहे भावा बहिणींनो, आणि मला शुद्ध बोलायचा शौक पण नाही खरं सांगायचं म्हणल्यावर. माझी बोली भाषा जी आहे ना त्याच्यावर माझं प्रेम आहे, खरं सांगते मी तुम्हाला. आणि मला आवडती पण अशी बोली भाषा बोलायला. तर मला एक कमेंट आलेली आहे, फेसबुकवर पण आलेली एक कमेंट आहे बरं का, की ही संविधानाची भाषा आहे ही, म्हणजे गावठी भाषा, संविधानवाली दिसती ही बाई, संविधानवाली आहे असं त्या फेसबुकला मला जी कमेंट आली ना त्याच्यावर अशी आली की संविधानवाली बाई आहे. बाबा मला अभिमान आहे, खरंच मला गर्व आहे संविधानाचा, कारण की आज अख्खं महाराष्ट्र, अख्खं म्हणजे भारताच्या बाहेर पण संविधानावर सगळं आपलं देश, आपला भारत देश सगळं संविधानावर चालतंय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांसाठीच एवढं केलंय. मला तर खरं म्हणलं तर भावा बहिणीनं अभिमान वाटतो, गर्व वाटतो. पण आपण कसं आहे असल्या म्हणजे ह्या जातीवादी लोकांमुळे आपण व्यक्त करत नाही, काय गोष्टी बोलत नाही. पण लोक कसं आहे माहितीये का, आता मी आता महाग बघितलं तुम्ही व्हिडिओ, म्हणजे असे गाणी ही बनवते मी, कधी वाटलं मला म्हणजे आवडलं गाणी ही तर मी बनवत असती. जय लहूजीवरच्या गाण्यांवर बनवती. परत तुम्हाला सांगती, म्हणजे आता एवढ्या मी एवढं म्हणजे जास्त तर नाहीच बनवत बरं का आपल्या ह्याच्यावर गाणी, पण कधी रील पण बनवती, मला आवडतं रील बनवायला म्हणून मी बनवती. तर बावळट लोकांनी काय लगेच जातीभेद चालू केलं, म्हणजे काय ह्यांना वाटतं कोणास ठाऊक. अरे बाबा नो, गेलं ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आता जर ती कराय जर बघतील ना ही लोक तर ह्यांचं काय होईल भाऊ बहिणीनो, जातीभेद कराय जर बघितलं. कारण की आता नाही राहिला साधू संतांचा जमाना. आता जशाच तसं सडीतोड उत्तर द्यायला लोक खंबीर आहेत. भलं त्याच्या घरात अन्न जरी खायला नसलं ना एखाद्या माणसाच्या, तरी तो जर पुढचा माणूस जर त्याला नडला ना तर त्याला भिडायला तयारी ठेवतो, कळलं का? आणि राहिली गोष्ट तर माझी, तर मी काय जातीभेद म्हणजे जातीभेद करत नाही आणि जातीवर कधी व्हिडिओ बनवत नाही. तर जी मला कमेंट करणारा टरमाळा होता ना, त्याच्या आईने त्याला जातीवादात काढला असेल.
त्याच्यामुळे त्यांनी आहे ना जातीवर अशा लाईव्हला भरपूर वेळा त्यांनी कमेंट केल्या, पण ते विसरला भावा बहिणीनो, जातीवर बोलणाऱ्या माणसावर ॲट्रॉसिटी ह्यो कायदा आहे ना, म्हणजे जातीवर बोलणाऱ्या माणसासाठीच तो कायदा काढलेला आहे. तो विसरला वाटतं बुजगावण्या. आता आम्ही काय ह्या गोष्टीत पडत नाही, पण तू जर लय ओव्हर करायला लागला ना तर तुझ्या जातीबद्दल कमेंट करतोय ना तू, तुझ्या कमेंट दाखवून तुझ्यावर ॲट्रॉसिटी टाकू मग, जातीविषयी बोलतोय म्हणून. मन कवड्या माकडा, जातीवादी माकाड तोंड्या. आणि राहिली गोष्ट तर माझ्या बोली भाषेची, तर माझ्या बोली भाषेची तुझ्या बुडाला नको एवढा ही आग लावून घेऊ. माझी बोली भाषा जी हाय ती हाय आणि मला माझ्या भाषेवर गर्व आहे, अभिमान आहे की मी एक गावठी आहे आणि गावठी बोलायला लाज कशाची? का तुझ्या आता तुझी काय आता बोलली होती, तुझी काय म्हणतात स्वतःला उच्च जातीचा समाज तू आणि नीच पातळीच्या हरकती करतो. तुमच्या खानदानीत म्हणजे सवय असतेल्या तुम्हाला. आता कसं आहे माहितीये का, झाकली लाखाची उघडली लोकाची अशी म्हणतात. आता स्वतःला जातीवर बोलणारा ह्यो कुत्रा त्यो, आता ह्यांच्यात कसं असतं माहितीये का, सगळ्या गोष्टी करायच्या आणि झाकून लपून ठेवायचं आणि स्वतःला महान समजायचं, अशी गंमत. तर भावा बहिणीनं तुम्ही सांगा, जातीव बोलणं म्हणजे कितपत योग्य आहे? ही लोक म्हणजे आता तुम्ही तर बघितलं तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ पहिल्यापासून बघताय तुम्ही, मी जातीवर कधी व्हिडिओ बनवते का? जातीबद्दल माझं म्हणजे कधी बोलणं असतं का? जातीभेद आहे का? मग ही जी माकाड कोण होतं, ही अशा का कमेंट करत होतं लाईव्हला येऊन? हा नीच पातळीची लोक, अरे तुमची आहे ना नीच पातळी तुमच्या घरातच राहू द्या, वागवा तुमच्या घरातच. आणि आपण काय बोलतो कोणाला ह्याचं बी भान ठेवा. 25व्या सदीत वागताय तुम्ही बावळाट लोकांनो, कळलं का? आणि राहिली गोष्ट तर सारखा जात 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 करू नका. जात ही फक्त देवाने दिलेल्या दोनच आहे त्या, एक स्त्री आणि पुरुष. मेंटलांनो, तेव्हा जातीचं भाषण येऊन इथं सोशल मीडियावर नसतंय ठोकायचं. आम्ही लय उच्च जातीचं आणि तुम्ही लय आमक्या जातीचं. माझ्या जातीचा मला अभिमान आहे, कोणता का असू द्या. आता तुमचं म्हणणं आहे ना जातच, तर मग जातीचा मला अभिमान आहे. मी माझी जात काय दडवत नाही, जी आहे ती आहे. कशाला तीन वेळा बुजगावण्यानं सांगत असता. आता ह्याला मी उत्तर नसतं दिलं भाऊ बहिणींनो बरं का, कारण की मी अशा बऱ्याच मला महाग बी अशा कमेंट यायच्या बरं का.
ह्या जातीची आहे, त्या जातीची आहे, पण तरी पण आपण ह्याच्यावर बोलत नव्हतो. पण ही बावळाट लोक आहेत ना, आपण बोलत नाही म्हणून त्याचा जास्त गैरफायदा घेते ती. मेंटल लोक. तर ह्या मेंटल लोकांना काय बोललं पाहिजे सांगा आता तुम्हीच. हा, त्याला कापल्यावर त्याचं आहे ना गुलाबी रगात निघालं ना, आपण कापल्यावर आपलं काळं निघालं, असंच होतंय का काय कोणास ठाऊक. कशाचा एवढा माज आणतात कोणास ठाऊक लोक. बाबा अवघड आहे रे देवा. आता तुम्ही तर बघताय, आम्ही तर कवा तसल्या जाती भेद तर करत बी नाही, जातीवर व्हिडिओ बी नसत्यात. आणि काय लोक विचित्री लोक इथं बाबा, काय कमेंट करतील काय सांगता बी यायचं नाही. मगाशी लय बोलत होतं ती टरमाळ. टरमाळ कोण होतं कोणास ठाव, कुठल्या गावचं, त्याच्या आईनं वड्या खोड्यानं काढलेलं टरमाळ. वड्या खोड्याच्या पैदासच अशा बोलते त्या, बाकी दुसरं काही नाही. जी माणूस समजूतदार शहाणं आहे ना, ज्याला समजतंय ना खरं काय आहे ती, सत्य काय आहे ती, आणि ते सत्य ज्याला कळतंय ना अशी लोक बोलणारच नाहीत. आणि ती बी आता माझं उच्च शिक्षण नाही, माझं काही एवढं शिक्षण नाही झालं की मी ह्या भुरट्याला आहे ना सांगितली असती, सगळी समजावली असती भाषा. पण भावा बहिणींना तुम्ही सांगा, ह्याने जर उच्च शिक्षण घेतलेलं असेल तर ह्याचं शिक्षण ह्याचं कोणत्या कामाचं आहे? ही मी मनकवडा असं येऊन गावाकडच्या महिलांना, म्हणजे गावाकडच्या महिलेला जातीविषयी कमेंट करतय बावळाट कुठलं. आम्ही नाही मानत कुत्र्या जाती जातपात, आम्ही दोनच जाती मानतो कुत्र्या, समजून घे कुत्र्या, बरं का, माकडाचे माकडवाल्या.